नमस्कार मित्रांनो, आज आहे गणपतीचा शेवटचा दिवस. तर आज आम्ही आलो आहोत गणपती पाहायला. स्वामीनी, मी, नानू आजी आणि मम्मी चाललोय सगळे. तर आता आलो आपण गणपती बघायला. त्याच कला मंदिर जवळ जे गणपती बसतात तिथं आलेलो आहे. 11 वाजले तरी बऱ्यापैकी गर्दी आहे.
ह्या पॉइंटला उभं राहिलोय, इकडे त्या दोघांना जरा सोडलंय जेव्हा.
काय घ्यायचं?
स्वामीने बलून घ्यायचं, फुगा घ्यायचा, आणखी काय घ्यायचं?
बलून? अरे बापरे, अजून काय घ्यायचं का?
इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे काय घ्यायचं सांग ना मला.
काय घ्यायचं बाबू? बलून घ्यायचं का तुला? येताना घेऊन चल, गणपती बघून येऊ मग घेऊ आपण. हा, स्वामींनी आमची पायी पायी चालतीये. हा, भूताचं घ्यायचं का? आपण हनुमानचं घेऊ आपण. हा, मग आज घेऊ तुला आपण. हा? आता आपण एंट्री करणार आहोत डेकोरेशन बघायला. हात सोडू नको कधीचा.
हे घ्यायचे.
बॉश गणेशोत्सव कमिटी, बॉश एम्प्लॉईज युनियन तसेच बॉश व्यवस्थापन यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. बॉश गणेश उत्सव कमिटी आपले 54वे वर्ष साजरे करत आहे. बॉश गणेश उत्सव कमिटी आपल्यासाठी.
जर कुठे स्वर्ग असेल तर तो इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे.
आणि आपण या स्वर्गात आलो आहोत आपल्या नवजीवनाची सुरुवात करण्यासाठी, हो ना?
स्वप्नामध्ये रंग भरले. एक नवा संसार सुरू करावा.
कसे होते गणपती बाप्पा? पाहिले ना सगळे डेकोरेशन कसे होते? घ्यायचं तुला काय आता खेळायला फुल बॉल वगैरे काय घ्यायचं? आजीन ते काय घेताय बघ, आजीन ते काय घेताय बघ. खेळणी घ्यायची कोणती? ती घ्यायची. बरं घेऊ आपण. हा
काय स्वामीने एन्जॉय केलं?
एन्जॉय केला?
गणपती बाप्पा बघितले तू?
मग काय घ्यायचं तुला आता?
कसे होते? काय घ्यायचं काय घ्यायचं खेळणी सांग.
काय घ्यायचं? 30 रुपये. 30 30 30. बोल
कुठला घ्यायचा? कुठला घ्यायचा? नाव घ्यायचा बर.
काय घ्यायचं का? बरं चला मग आता घरी झोप आली आगल्या असेल आता.
ते घेतलं का?
हनुमान, हनुमान घेतला. हनुमान घ्यायचं खायला घ्यायचं काही?
खायचं हे तुम्हाला काय?
हा जत्रा बघून झालेली आहे. आता एवढंच बघायचं कारण आता अंधार होत चाललाय, 12 वाजता आले आणि आपण आता कारण डेकोरेशन बंद झाले असतील. का समाधान गणपती पाहायचं?
हा.
हा जायचं मग आता घरी का अजून कुठं फिरायचंय?
बघितले गणपती.
काय ग
खाटूश्याम दाखव ना तिला, केदारनाथ.
खाटूश्याम बंद झाला असेल, गाडी गर्दी राहते तिथं. हा ठीक आहे चल आता खाटूश्यामचं दर्शन घेऊ. आरकेवर आहे ते डेकोरेशन चांदीच्या गणपतीचं. बघूया गर्दी आहे का किंवा बंद झालं, कारण 12 वाजता आले, कदाचित बंद झालं असेल. अशोक स्तंभावर आणि 12 वाजून गेले तरी बरीचशी गर्दी इथं. चला मित्रांनो, आता काय जास्त गणपती आपल्याला डेकोरेशन बघता येणार नाही, कारण रस्ता आरकेवर जाण्याचा रस्ताच बंद आहे. तर आता जाऊया घरी आणि आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. भेटूया अशाच एखाद्या ब्लॉगमध्ये. रोज काही ना काही शूट करत राहू. सपोर्ट करा मला, माझ्या मुलीला, आमच्या चॅनलला.
किती सुंदर होता आपण नटला.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.